झालंय म्हणजे मी निर्णय घेतलाय बघा, 2014ला मी आपल्याकडे आलो, मध्ये परत 2-4 आलो, 19ला आलो होतो.
काढतोय की जरा येतोय.
माझं मत नेहमी असंच होतं की बाबा आताही मी सगळ्या देशभर की बारामती लोकसभा मतदारसंघ हा देशातल्या 543 मतदारसंघापैकी एक मतदारसंघ, परत मतं द्यावी होतं. इतकंच काय, पण बारामतीतली सुद्धा अनेक कुटुंब आहेत ना, पण पवारच का?
हो,
आणि म्हणून ही लढाई बेसिकली सातत्याने अन्याय होत आलाय. कोणाला काय, मी सगळं बोललोय, तुमच्या बाबतीत सुद्धा बोललो, ते काय होईल ते पुढचं होईल. पण मी म्हटलं मुख्यमंत्री झाले असते, हा भोरचे सुपुत्र 100% मुख्यमंत्री सोनिया गांधींनी डिक्लेअर केल्यानंतर जर त्रास दिला, आपल्यापेक्षा कोण मोठं व्हायला नको.
बरोबर आहे.
आता येऊन तुम्ही 25 वर्षानंतर सांगाल की मी आता तुमच्या पाठीशी आहे, काय त्याला फारस आहे. दादाला मंत्रिपद याच्यात मिळत होतं, मी साक्षीदार आहे त्याचा, महाविकास आघाडीत नाही होऊ देऊ दिलं. अध्यक्षपद 100% फायनल होतं, दिलं का होऊन? पुण्यात दुसरं कोणी नको. ही मानसिकता खराब आहे ना, आणि त्या मानसिकतेच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध लढाई आहे. आणि लढणार कोण मग? आता बघा, 6,86,000 मतं पवार प्रो आहेत, तर 5,50,000 मतं पवार विरोधी आहेत ना. मग आता एका बाजूला नणंद, एका बाजूला भाऊजाई, तर 5,50,000 मतदारांनी जायचं कुठे? त्यांना दोघांनाही द्यायचं नाही. तो लोकशाहीतला तो जो भाग आहे ते कर्तव्य करायचं म्हणून. आणि मी तर आता नेहमी तुम्हाला सांगतो, यावेळेस निकालच आहे. काय त्या राजकारणाशी घेणं देणं नाही, लोकांना संधी देणे, ताकदीने लोक उतरून त्यांनी जर बदल घडवले लोकशाहीतले, चांगली गोष्ट आहे.
पुरंदरला काय?
पुरंदर एक हाती चालेल. चिडून आहेत ना लोक. आता मला 2019ला काय बोलले, अरे विजय शिवतारे, त्या असा प्रचाराचा भाग असतो, त्यावेळेस आपण बोलत असतो. मावळमध्ये मी काही प्रचार शिवसेनेचा केला, त्याच्यावरून त्यांना राग आला. भर सभेत बोलतायत, अरे विजय शिवतारे तुझा आवाका किती, तू बोलतो किती, तू कोणाशी बोलतोय. अख्ख्या महाराष्ट्राने ऐकले ना तुम्ही, अनेक आताही चाललेलं असेल. कुणाचे आवाके काढणे, कुणाचं हे करणे, इतकी गुर्मी जी आहे. अर्थात दुश्मनी राहिली बाजूला, ते मी त्यांना माफ केलेलं आहे. जनता नाही माफ करत ना. पुरंदरचे लोक बोलतात, बापू आम्ही नोटाला मतदान करू पण अजित पवारांना मतदान करणार नाही.
ते
एकदम ओपन. इंदापूरला तेच बोलतात, दौंडला तेच बोलतायत. लोकांना संधी दिली पाहिजे ना मतदान करायची. आणि काय होईल ते होईल. किती मोठे आहेत, काय फाशी देतील की वळ्या घालतील, काय करायचं ते करा म्हणा.
बारीक करा, बारीक.
भोर आणि पुरंदरचं पाणी नाही.
बाकी ठीक आहे सगळं.
एकदम एकदम एकदम. तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. मला अपेक्षा आहे की आपले आशीर्वाद असावे बस.